जेव्हा प्रेमाची माणसं आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाहीत. तुम्ही लाख रुपये खर्च करा, पण जे सुख आपल्या माणसाजवळ असतं ते कोणत्याही महागड्या वस्तूत मिळत नाही. आयुष्यात सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या जवळ असणं. तू निभावून तर बघ, मी तुझ्यासाठी पूर्ण जगाला नाही नाकारलं तर विचार मला. या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, पण ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जशी सकाळची शाळा भरताना घंटेचा आवाज कर्कश वाटतो, पण त्याच घंटेचा आवाज शाळा सुटताना कानाला मंजूळ वाटतो. प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही गोष्ट या जगात अस्तित्वात नाही. जगाचा विचार करून जगायला गेल्यावर सुख कमी भेटतं, त्यामुळं आपलं सुख आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत शोधा. प्रेम व्यक्त करायचं असतं आणि राग लपवायचा असतो, पण आपण नेहमी उलटंच करतो. माणसाला एक वाईट सवय आहे, तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणीच जास्त घुटमळतो.